नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ यांच्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना दुनिया अशीच आहे. किती धावलो तरीही ना संकटावरी मात, जागोजागी काटे अन वादळ झंझावात. प्रयत्न प्रामाणिक परिपायात अडकती पाय, ओढाया मज मागे टपलेत हजारो हात. घाम गाळतो मीही कष्टांचे चीज न होते, उलटे पडती फासे यश नाही मम नशिबात. गल्लीमधला दादा होतो जनतेचा नेता, पैसा प्रसिद्धी मान मिळे त्यास रातोरात. दुनिया अशीच आहे, दुनिया अशीच आहे, अनितीचा येथे थाट. कौरव सगळे विजयी पण पांडव वनवासात. कौरव सगळे विजयी पण पांडव वनवासात. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.